नमस्कार जिल्ह्यात आज साठ मंडळांपैकी एकोणतीस मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे पावसाची संततधार आजही चालू आहे आता आपण ऑरेंज अलर्ट तर होताच पण उद्यासुद्धा आपल्याकडे अलर्ट आहे आणि येलो अलर्ट असल्यामुळे नागरिकांना माझे आव्हान आहे की अनावश्यक आपण घराबाहेर पडू नये कारण की जिल्ह्यामध्ये आज सर्व मोठे प्रकल्प शंभर टक्के भरलेले आहेत जवळपास पावसाच्या म्हणजे ह्या संततधार आणि मुसळधार पावसामुळे एकोणपन्नास रस्ते हे एक तात्पुरती वाहतुकीसाठी आणि खबरदारीचा उपाययोजना म्हणून बंद करण्यात आलेले आहे सुरक्षिततेचा उपाय म्हणून शाळेलासुद्धा उद्या आ, सुट्टी देण्यात आलेली आहे जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी शिरूर अनंतपाळ आणि अहमदपूर येथे कार्याने जवळपास दहा हो का लोकांना अथक प्रयत्न करून बचाव करून त्यांचे रेस्क्यू केलेले आहे सुरक्षिततेचा उपाय म्हणून आर्मीचं सुद्धा आपण या ठिकाणी बोलावून तैनात करून ठेवलेलं आहे पुनश नागरिकांना आणि शाळेतल्या सर्व मुलांना आणि सर्व जणांना आवाहन करण्यात येते की सुरक्षिततेचा उपाय म्हणून आपण अनावश्यक घराबाहेर जाण्याचं टाळा आणि कुठलीही पॅनिक होण्याची गरज नाही परंतु सर्व यंत्रणा या सतर्क आहेत रस्त्यावर आहेत आणि खबरदारीचा उपाय योजना आम्ही सर्व करत आहोत जिल्ह्यात आता पण कुठेही जीवितहानी झालेली नाही आणि सर्व यंत्रणा आणि डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन लक्ष ठेवून आहे